नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णवने आजीला सांगितलेलं असतं की काहीही झालं, तू जरी अन्नग्रहण नाही केलंस तरीसुद्धा मी ईश्वरीसोबतच लग्न करणार आणि तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर आजी. पण आजीने मात्र अर्णवला शपथ घातलेली असते की तू ईश्वरीसोबत कोणतेच संबंध ठेवायचे नाहीत. हे ऐकून अर्णवला धक्काच बसतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, जर का तू संबंध ठेवलेस तर मग माझा जीव गेला तरीसुद्धा चालेल, मी अन्नाचा एक दाणासुद्धा ग्रहण करणार नाही म्हणजे नाही. मला आता या विषयावर काहीच बोलायचं नाही, मग माझा जीव गेला तरीसुद्धा चालेल. हे ऐकून अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव बोलतो, आजी तुला असं नाही का वाटत की तू मला ब्लॅकमेल करतेस? मला तुझ्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आजी. असं करून तुला काय मिळतंय? त्यावेळेला लगेच आजी बोलते, तू असं का करतोय चिंटू? अरे तुझी पत्रिका जुळली, अरे तुझ्या पत्रिकेचा तरी निदान विचार कर ना. हे बघ चिंटू, मी जे काही सांगते ना ते अगदी योग्य आहे. प्लीज प्लीज चिंटू विचार कर. त्यावेळेला मात्र आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला अजिबात काहीच बोलायचं नाही. सारखं आपलं पत्रिका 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 चालू आहे, मला सुद्धा बघायची आहे ती पत्रिका. तेव्हा लगेच लावण्या खूपच घाबरते. लावण्याला काय करावं तेच कळत नसतं. लावण्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लावण्या स्वतःशीच बोलते, जर का ARने ही पत्रिका बघितली आणि काही झालं तर काय होईल? तर मात्र सगळंच संपलं. मला तर कळतच नाही की काय करावं ते. सगळं काही हातातून निघून जाईल. आता मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा नीट विचार करायला पाहिजे. तेवढ्यात मात्र आजी बोलते, पत्रिका ना देते ना पत्रिका. आणि लगेच अर्णवने आजीजवळ पत्रिका मागितल्यामुळे आजीने सुद्धा अर्णवच्या हातात ती पत्रिका ठेवलेली असते. तेव्हा अर्णव बोलतो, ही लावण्याची पत्रिका आहे का? आणि ईश्वरीची पत्रिका कुठे आहे? त्यावेळेला लगेच आजी बोलते, ईश्वरीची पत्रिका आहे ना, ती सुद्धा आहे. त्यावेळेला अर्णव बोलतो, ती सुद्धा पत्रिका दे, मला ती पत्रिका सुद्धा बघायची आहे. त्यावेळेला लगेच आजी ती सुद्धा पत्रिका देते. इकडे अर्णव ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी खरं खरं सांग, तुझी पत्रिका ही आहे का?
त्यावेळेला ईश्वरी ती पत्रिका बघते आणि बोलते, नाही सर, ही माझी पत्रिका असूच शकत नाही. उलट लावण्या मॅडमच्या पत्रिकेत जे लिहिलेलं आहे ते सगळं माझ्या पत्रिकेत आहे. हवं तर मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच वेळेला ईश्वरी लगेच स्वतःजवळची पत्रिका अर्णवच्या हातात देते. ती पत्रिका बघून अर्णव खूपच घाबरतो. त्याला काय करावं तेच सुचत नाही. तो मोठ्याने बोलतो, हे कसं काय शक्य आहे? म्हणजे यामध्ये सुद्धा काहीतरी घोटाळा केलेला आहे तर हे सर्व लावण्याने केलंय तर या गोष्टीसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. आता तर मला काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. आता सगळंच संपलं, चल. आणि तो ईश्वरीचा हात धरतो आणि जाताना ब्राह्मणाला सुद्धा सोबत घेऊन जातो. तेव्हा मात्र आजी इकडे खूपच चकित पडते आणि आजी बोलते, गुरुजींना सोबत घेऊन का आलास? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, सांगतो ना, सगळं काही सांगतो, जे काही आहे ते स्पष्टपणे सांगतो, त्याशिवाय गप्प नाही बसणार मी. मी तर तुला सगळं काही स्पष्टच सांगणार. तेवढ्यात मात्र अर्णव ईश्वरीची पत्रिका गुरुजींच्या हातात देतो आणि स्वतःची पत्रिका आजीला गुरुजींच्या हातात द्यायला सांगतो. त्यावेळेला लगेच गुरुजी बोलतात, ही पत्रिका तर योग्य आहे, अशी मुलगी तुम्हाला शोधून सुद्धा सापडणार नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, बघितलं चिंटू, बघितलंस लावण्या किती चांगली आहे ती. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आजी प्लीज शांत हो, ही लावण्याची पत्रिका नाही तर ईश्वरीची पत्रिका आहे. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर काय चालू आहे हे सर्व? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, काही नाही, मला आता काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर काही बोलायचं सुद्धा नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा लगेच लावण्या बोलते, हे कसं काय शक्य आहे अर्णव, तू कशावरून ही पत्रिका बदलली नसशील? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पत्रिका तर बदलली गेली आहे, पण ती ईश्वरीची. लावण्या जे पत्रिकेत तुझे आहे ना ते ईश्वरीच्या पत्रिकेत आहे आणि ते तू सगळं स्वतःच्या पत्रिकेत घेतलंयस. एवढा खोटारडेपणा करायची गरज नव्हती लावण्या, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आणि मला काहीच बोलायची इच्छासुद्धा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही किती खोटारडे आहात ते. तेव्हा मात्र अर्णव खूप चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, म्हणजे लावण्या तू मला फसवलंस, तू माझा विश्वासघात केलास. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, नुसता विश्वासघात नाही तर तिने पत्रिका बदलल्या आणि ईश्वरीला तुझ्या मनातून साप उतरवण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायचं तर आजी तू स्वतः ओळखायला पाहिजे होतंस खरा हिरा कोण आहे ते, पण तुला मात्र ते समजलंच नाही. तू असं का वागलीस? तुला असं वागायची गरजच काय होती? खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुझं हे सत्य सर्वांसमोर आलंच असतं, पण तू जे काही केलंयस ना ते मुद्दामून केलंयस. त्यावेळेला लावण्या बोलते, अर्णव उगाच माझ्यावरती काही आरोप करू नकोस, मी काहीच केलेलं नाही. माझ्यावरती आरोप करण्याआधी विचार कर तू काय बोलतोयस ते. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे आणि लवकरात लवकर मला सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पडायचं आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषयच समाप्त. काहीही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लावण्या बोलते, ए यार तू उगाचच नाटक करतोयस, आपण दोघांनी लग्न करूया, सुखाने राहू. तेव्हा लगेच आजी बोलते, अजिबात नाही, तुमच्या दोघांचं लग्न होणं नाही, कारण आता अर्णवचं लग्न फक्त आणि फक्त ईश्वरीशीच होणार. तेव्हा ईश्वरी आजीकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी अर्णवशी लग्न करण्यास होकार देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.